नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बसचा टायर फुटला, पण बस चालकामुळे अपघात टळला. जत तालुक्यातील अमृतवाडी फाटा परिसरात बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारी बसचा टायर अचानक फुटल्याने मोठा अपघात टळला. टायर फुटून रस्त्याखाली गेलेली बस चालकाच्या प्रसंगावधानामुळे कलंडली नाही आणि सुमारे पन्नास प्रवाशांचे प्राण वाचले. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झालं होतं. जत आगाराची बस एम एच चौदा बी टी एकोणतीस शून्य दोन अंकलगीहून वळसंग अमृतवाडी मार्गे जतच्या दिशेने निघाली होती. अमृतवाडी फाटा परिसरात बस आली असता बसचा टायर फुटला. अचानक मोठा आवाज होऊन टायर फुटताच चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि बस अनियंत्रित होऊन रस्त्याच्या कडेला घसरत गेली. वेग आणि टायर फुटल्याने बसवरील चालकाचा ताबा सुटला. मात्र चालकाने संयमाने आणि कौशल्याने बसवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. बस रस्त्याखाली उतरली, पण ती चालकाच्या प्रयत्नामुळे उलटली नाही. त्यामुळे बसमधील पन्नास प्रवासी सुखरूप बचावले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.